नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव विक्रम निंबा भदाणे, राहणार वरखेडे, तालुका जिल्हा धुळे. मी या खरीप हंगामात मी कापसाची लागवड केली, तर मला माझ्या कापसावर थोडेसे असं मावा, तुडतुडा, काही किड्यांचा प्रादुर्भाव होता. मी इकडं तिकडं तपास करायला जात होतो. मला कोणी काही सांगत नव्हतं की बाबा कुठला स्प्रे करायचा, कुठला काय द्यायचं, ते मला कुठलंही काही हे नव्हतं. मग मला आमच्या जवळचं एक फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, भदाणे ॲग्रो प्रोड्युसर म्हणून, त्यांनी मला सांगितलं की तू ITCMAARS app download कर व त्या ॲपमध्ये तुम्हाला तुमचं सर्व जर कुठला काही पिकावर काही प्रादुर्भाव असेल, किडा, मावा, तुडतुडा वगैरे काही असेल, तर त्याच्यात तुम्हाला लगेच कुठला स्प्रे द्यायचा, काय द्यायचं, ते लगेच तुम्हाला 2 मिनटात तुमचं ते शंकेचं एकदम निराकरण करतील. व मग मी ते ॲप डाउनलोड करून, ॲप डाउनलोड केल्यानंतर मग मी फोटो काढून तिथं अपलोड केला. अपलोड केल्यानंतर मला लगेच 2 मिनटात मला तिथून हे आलं, प्रतिउत्तर आलं किंवा यासाठी कुठला स्प्रे करायचा, कुठला स्प्रे घ्यायचा, त्याच्या वाढीसाठी कुठला घ्यायचं, हे त्याचं मावा, तुडतुडा व आळ्यांसाठी कुठला स्प्रे करायचा, हे सर्व मला तिथून एकदम स्पष्टपणे आलं आणि 2 मिनिटात मला ते माझ्या शंकेचं निराकरण झालं. तरी मी सर्व शेतकऱ्या बांधवांना अशीच विनंती करतो की ITCMAARS ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून कुणाला न विचारता आपण म्हणजे आपण आपल्या शेतामध्ये काय रोग आलेला आहे, कसा आलेला आहे, त्याच्यावर आपल्याला कुठला स्प्रे करावा लागेल, काय करावं लागेल, हे सर्व एकदम 2 मिनिटात आपल्याला समजतं. आणि त्याच ॲपमध्ये परत तुम्हाला आपल्या मालाची किंमत करते, आपला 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 जो घर आलेला जो माल आहे, आपण काय भावात विकतो, काय विकतो, ते आपल्याला रोज त्या ॲप्लिकेशनमध्ये वेळोवेळी आपल्याला कळत राहतं की आपल्या मालाचा रेट काय चालू आहे. आणि आपल्या जवळची कुठली जर कंपनी असेल, म्हणजे आता माझ्याजवळ भदाणे ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनी माल घ्यायला पण तयार आहे आणि चांगले योग्य दर देतात. त्याच्यामुळे ॲप्लिकेशनचा खूप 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 फायदा आहे. तरी मी शेतकऱ्यांना तेच विनंती करतो की ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर त्याचा खूप मोठा बेनिफिट आहे. नमस्कार.